नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गणेश दत्तात्रय पवार, लक्षदीप संस्था संचालक. Mission Democracy Har Ghar samvidhan Har Ghar शाळा अभियान या अभियानाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती इथे सांगायला आलो आहे. दोन हजार पंचवीस हे संविधानाचे अमृत महोत्सव वर्ष म्हणून साजरे होत आहे. त्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यामध्ये हर घर संविधान हर घर शाळा अभियान हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. यासाठी माननीय शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड सर तसेच विशाल तेजराव नरवडे सर, मुख्य कार्यकारी अधिकारी सांगली जिल्हा परिषद यांचे सहकार्य लाभले आहे. तसेच लोकप्रतिनिधी सांगली जिल्ह्यातील यांचेही मार्गदर्शन लाभले आहे. हा पूर्ण उपक्रम कसा असणार आहे याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती येथे देणार आहे. यामध्ये परीक्षा ही पन्नास गुणांची घेतली जाणार आहे. या पन्नास गुणांचे तीन घटकामध्ये विभाजन होणार आहे. हे तीन घटक म्हणजे यामधील पहिला घटक संविधान आहे, भारताचे संविधान. यामध्ये तीस प्रश्न तीस गुणासाठी असणार आहेत, तीस क्वेश्चन तीस मार्कासाठी. दुसरा घटक असणार आहे चालू घडामोडी. या घटकावरती दहा प्रश्न असणार आहेत दहा गुणासाठी. यामध्ये तिसरा घटक हा समाजसुधारकावरती असणार आहे. समाजसुधारक म्हणजेच Indian reformers and Maharashtra reformers, Maharashtra and India reformers. यामध्ये दहा प्रश्न असणार आहेत दहा गुणासाठी. अशी ही टोटल पन्नास प्रश्नांची पन्नास गुणांसाठी परीक्षा घेण्यात येणार आहे. यामध्ये समसमान कुणाला मार्क पडतील तर त्यांना भारताचे संविधान या घटकामध्ये जास्त मार्क पडतील त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. ही परीक्षा सदरची परीक्षा जानेवारी महिन्यामध्ये बारा जानेवारीला घेतली जाणार आहे. सदरची परीक्षा बारा जानेवारी दोन हजार सव्वीसला प्रत्येक शाळेमध्ये प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका पुरवण्यात येणार आहे. प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका शाळेमध्येच प्रत्येक शाळेमध्ये पुरवली येणार आहे, पुरवली जाणार आहे. सदरच्या परीक्षे सदरची परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह असणार आहे, बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. या परीक्षेला कोणतेही नकारात्मक निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. सदरच्या परीक्षेला कोणतीही मुलाखत असणार नाही. सदरच्या परीक्षेमधून सांगली जिल्ह्यामधून चाळीस विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे. चाळीस विद्यार्थ्यांची निवड. या निवडलेल्या चाळीस विद्यार्थ्यांपैकी जे टॉपर वीस विद्यार्थी आहेत यांना नवी दिल्ली येथे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या प्रजासत्ताक दिनी कार्यक्रमामध्ये सहभागी होता येणार आहे. तसेच राहिलेल्या वीस विद्यार्थ्यांना मुंबई येथे होणाऱ्या प्रजासत्ताक दिनी सहभागी होता येणार आहे. सदर नवी दिल्लीमध्ये जाताना विमानाचा प्रवास व येताना ट्रेनचा प्रवास संबंधित आपली लक्षदीप संस्था करणार आहे. तसेच तिथल्या राहण्याचा खर्च हा लक्षदीप संस्थाच करणार आहे. यामध्ये नवी दिल्ली येथे झालेली नुकतीच नवी संसद, लोकसभा भवन, राज्यसभा भवन, राष्ट्रपती भवन या गोष्टी सगळ्या विद्यार्थ्यांना बघायला मिळणार आहेत. त्या पद्धतीनं मुंबईमध्ये सुद्धा विधानसभा भवन, विधान परिषद भवन, डॉक्टर भाऊदाजी लाड संग्रहालय आदी गोष्टी त्यांना बघायला विद्यार्थ्यांना भेटणार आहेत. सदरच्या परीक्षेचे मार्गदर्शन हे दोन माध्यमातून होणार आहे. एक यूट्यूब चॅनलद्वारे, यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mission Democracy Har Ghar Samvidhan. दुसरं पुस्तक बहुपर्यायी प्रश्नसंच डायरी. यामध्ये पाचशे प्रश्नांचा समावेश असणार आहे. या पाचशेपैकी तीनशे प्रश्न हे संविधान घटकावरती असणार आहेत. शंभर प्रश्न हे चालू घडामोडी या घटकावरती असणार आहेत आणि शंभर राहिलेले प्रश्न हे भारताचे आणि महाराष्ट्राचे समाजसुधारक या घटकावरती असणार आहेत.
या पद्धतीनं पूर्ण परीक्षेचे स्वरूप असणार आहे. हे माननीय सी ओ साहेबांचं लेटर, विशाल तेजराव नरवाडे सरांचं लेटर लक्षदीप संस्थेला मिळालेलं आहे. त्याच्यानुसार हा पूर्ण प्रोग्राम सांगली जिल्ह्यामधील दहा तालुक्यामध्ये राबवण्यात येणार आहे. तसेच यूट्यूब चॅनलला सुद्धा जिल्हा परिषद शाळेने जिल्हा परिषदेने मान्यता दिलेली आहे. तसेच हे पुस्तक जे आता मी तुम्हाला सांगितलं आहे त्या पद्धतीने हे पुस्तक असणार आहे. याची किंमत एकशे वीस रुपये असणार आहे. संबंधित पुस्तक कोणाला हवे असेल तर त्यांनी त्र्याण्णव छप्पन अठ्ठ्याण्णव साठ त्रेपन्न गणेश पवार या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. या पूर्ण कार्यक्रमाचे नियोजन संबंधित जिल्हा परिषद विशाल तेजराव नरवाडे सर तसेच माननीय शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड सर तसेच पूर्ण तालुका गट शिक्षण अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली लाभणार आहे. हा पूर्ण संपूर्ण उपक्रम या पद्धतीचा असणार आहे. याबद्दल आणि कोणाला शंका जर असेल तर त्यांनी त्र्याण्णव छप्पन अठ्ठ्याण्णव साठ त्रेपन्न किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता. धन्यवाद. Mission Democracy, Har Ghar Samvidhan, Har Ghar Shala Abhiyan by Lakshdeep Academy. Thank you.